उकाई डॅमलगत गुजरात राज्यात पेपर निर्मितीमध्ये सर्वात्कृष्ट नामांकित कंपनी म्हणजेच J K paper limited, unit C P M, किल्ले सोनगड, जिल्हा तापी, गुजरात. जे के संस्थेची स्थापना शंभर वर्षांपूर्वी झाली असून जे के पेपरची सुरुवात इसवी सन एकोणावीसशे साठला झाली आहे. तसेच पेपर निर्मितीसाठी दरवर्षी सहा लाख मेटन कच्चा माल अर्थातच लाकूडची आवश्यकता आहे.
नमस्कार मेरे किसान भाइयों और बहनों, मैं Mukul Verma, Executive Vice President J K Paper Limited Songadh Gujarat में प्लांट हेड के तौर पे काम कर रहा हूँ। यहाँ पे हम लोग अभी आज की तारीख में पेपर इंडस्ट्री में हम लोग तीन लाख पचास हज़ार टन की कैपेसिटी पे पहुँचे हैं। अभी हमने रिसेंटली दो लाख टन कैपेसिटी का प्लांट हमने इरेक्शन किया है, लगाया है, जिसमें हमको दो हज़ार करोड़ के ऊपर का इन्वेस्टमेंट किया है। यहाँ पे हम लोग तीन तरह के प्रोडक्ट बनाते हैं, राइटिंग प्रिंटिंग बनाते हैं, हम पैकेजिंग बोर्ड बनाते हैं और डुप्लेक्स बोर्ड बनाते हैं। इसके लिए हमें साल में करीब करीब छः लाख टन हमको लकड़ी लगती है, जो कि कैसुरीना, यूकेलिप्टस, सुबाबुल और बैम्बू जैसी चीज़ों को हम लेते हैं।
म्हणूनच जे के पेपर लिमिटेड आपल्यासाठी घेऊन आले आहे भव्य योजना. जे के पेपर लिमिटेड यांनी आधुनिक तंत्रज्ञानातून सुबाभूळचे क्लोन म्हणजेच सी पी एम बत्तीस ही नवीन प्रजाती विकसित केली आहे, जी सुबाभूळ सी पी एम बत्तीस म्हणून ओळखली जाते. जे के पेपरच्या नर्सरीमध्ये ही प्रजाती निर्माण केली जाते व तिची गुणवत्ता वाढवली जाते. सुबाभूळ झाड कोणत्याही प्रकारच्या जमिनीवर लावता येते. सुबाभूळ अर्थातच सी पी एम बत्तीस ही वेगाने वाढणारी एक प्रजाती आहे, जी केवळ अठरा महिन्यात परिपक्व होते. सुबाभूळ झाड नायट्रोजन वाढवणारे आहे. हे भविष्यात जमिनीची गुणवत्ता आणि उत्पादकता वाढवते.
मेरा नाम ओम प्रकाश शुक्ला है। मैं जेके पेपर में Chief General Manager Raw Material और प्लांटेशन हूँ। हमने ये क्लोन क्लोन नंबर बत्तीस डेवलप किया है, जो कि आज की किसानों की समस्याओं का पूरा समाधान है। इस क्लोन को लगाने से किसानों को जो आय होती है वो कृषि आय से कहीं ज़्यादा है और ज़मीन की जो उर्वरकता है वो इसके नाइट्रोजन फिक्सिंग से कहीं ज़्यादा होगी। एक एकड़ से सिल्वीकल्चरल प्रैक्टिसेस बराबर करने से, खाद देने से, फर्टिलाइजर देने से, जो हमारे अधिकारी आपको समय समय पर बताएंगे, उससे कम से कम तीस टन लकड़ी प्राप्त होती है। यदि बहुत अच्छा करेंगे तो उससे ज़्यादा भी आपको लकड़ी मिलेगी।
अधिक उत्पादनासाठी कंपनीकडून उच्च दर्जाचे रूट ट्रेनर क्लोनल रोपे योग्य दरात उपलब्ध करून दिले जातात.
आणि उपलब्ध असल्यास बुकिंग केल्यानंतर क्लोनल रोपे मिळू शकतात. लागवडीनंतर अठरा महिन्यात सुबाभूळ परिपक्व झाल्यानंतर जे के पेपर कंपनी स्वतः लाकूड तोडणी, वाहतूक आदींचा खर्च करते. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या सूचनांनुसार झाडे लावल्यास आणि शेतीसारखी काळजी घेतल्यास अठरा महिन्यांनी सिंचन पद्धतीने तीस ते चाळीस टन प्रति एकर उत्पादन घेता येते. सुबाभूळ लाकूड रुपये छत्तीसशे प्रति टन किंवा कंपनीने निर्धारित केलेला बाजारभाव त्या किमतीत विकत घेतले जाईल.
सुबबूल की योजना गुजरात और महाराष्ट्र में दो हज़ार नौ से चालू की गई थी और अभी तक दो हज़ार इक्कीस बाईस तक किसान इस योजना का लाभ ले रहे हैं और लाखों टन लकड़ी किसानों ने अपने खेत से काट के कंपनी को भेजी है और करोड़ों रुपए का कंपनी द्वारा किसानों को पेमेंट किया गया है। मतलब ये योजना कोई आज नई नहीं है कि हम नई योजना आपके सामने लाए हैं। ये योजना पहले से ही सादा, नंदुरबार, धुलिया, जलगांव और जालना के एरिए में दो हज़ार नौ से प्रचलित है। लोगों ने इसका करोड़ों रुपए इसमें लाभ लिया है और लाभ ले रहे हैं। ये चूंकि पहले तीन साल का क्लोन था, अब ये डेढ़ साल का क्लोन हो गया है। इससे आज अब जो लगाने वाले किसान हैं उनको पूर्व के किसानों से बेटर क्लोन मिलेगा, बेटर लाभ मिलेगा। इसलिए आप सबसे अनुरोध है कि इस क्लोन को ज़्यादा से ज़्यादा लगाएं।
मी राजाराम आप्पा पाटील, राहणार कंकरा. माझ्याकडे पंचवीस एकर बागायत शेती आहे. तर मी विचार केला, आपल्याकडे दोन तीन व्यवसाय आहेत, हॉटेल आहे, पेट्रोल पंप आहे, बर्फाची फॅक्टरी आहे आणि व्यवसाय आणि नोकरीवाल्या माणसाला मजुराअभावी म्हणा किंवा लक्ष पुरेपूर नसल्यामुळे म्हणा उत्पन्न काही एवढं चांगलं मिळत नाही. मी सर्व काही करून बघितलं, चांगलं ठिबक पद्धतीने केलं, केळी लावली, ऊस गन्ना ऊस लावला, आता लेमन लावलं, सर्व काढून सनी मी सुबाभूळकडे वळलेलो आहे. त्याचं कारण असं, माझ्या मित्राने, माझ्या नातेवाईकाने अठ्ठेचाळीस एकर अंमळनेर तालुक्यामध्ये सुबाभूळ लावला आहे. त्याच्या जवळजवळ ऐंशी लाखापर्यंत उत्पन्न येण्याची शक्यता आहे. तर असे उत्पन्न कमी श्रमामध्ये, कमी पाण्यामध्ये आणि माणसाला त्रास नसताना जर चांगल्या शेतीचे उत्पन्न जर असेल तर सुबाभूळ का निवडवू नये, त्या हिशोबाने मी सुबाभूळकडे वळलेलो आहे.
विकत घेतलेल्या सुबाभूळ लाकडापासून पेपर बनविण्याची प्रक्रिया सुरू केली जाते.
जसे की भक्कम लाकडापासून मशीनद्वारे बारीक तुकडे म्हणजेच चिप्स फॉर्ममध्ये तयार केले जाते आणि तयार झालेले चिप्स हे कन्व्हेयरद्वारे कुकिंगसाठी पाठवले जातात. कुकिंग प्रोसेसमध्ये चिप्सपासून पल्प बनवले जाते. कुकिंग प्रोसेसमध्ये पल्पचे शुद्धीकरण करून त्याचे सफेद रंगामध्ये परिवर्तन होते. आणि त्या सफेद पल्पला पेपर मशीनमध्ये नेऊन त्यापासून बारीक परत तयार केली जाते. त्यानंतर त्याच्यातील ओलावा काढण्यासाठी त्याला ड्रायरमध्ये पाठवून आपल्याला पेपर तयार झालेला दिसतो. आणि नंतर त्याला विविध रूपात म्हणजेच हव्या तशा स्वरूपात बनविला जातो.
मी शेती केलेली आहे सुळबाबूळची पन्नास एकर, कमीत कमी पन्नास एकर. आणि सुळबाबूळ ही आम्ही स्टार्टिंगला सुळबाबूळ तुशीचं घेतलेली होती. तुशीची घेतली, त्यानंतर त्याला मटेरियल टाकलं, फर्टिलायझर टाकलं आणि कमीत कमी दिवसामध्ये आम्ही त्याला कटिंगवर आणली, हार्वेस्टिंगला आणली आणि सुळबाबूळचं लवकरात लवकर प शेतीमधून उत्पन्न काढायचा प्रयत्न केला आणि कमी खर्चामध्ये आणि कमी रुपये लावून आम्ही शेतीमध्ये जास्त मुनाफा काढला आहे.
क्लोन व्हरायटी त्यापूर्वी कोणीही लावलेली नव्हती. ही मोठी रिस्क आम्ही पत्करली आणि त्याप्रमाणे आम्ही ऑगस्ट वीसच्या दरम्यान पन्नास बावन्न एकर एवढी क्लोन व्हरायटीचे सुबाबूळ लावलं. त्या पिकाची उत्तम वाढ झाली. सुबाबूळ या पिकाला कोणताही फवारा किंवा पावडर स्प्रे करावी लागत नाही, ती आम्हाला पण लागली नाही. हे पीक पर्यावरणपूरक असं आहे आणि यात मजुरी, रासायनिक खते, गोबर खते याची फार मोठी बचत होते. यामुळे निव्वळ नफा हा नफ्यातच ही शेती राहू शकते असं मला वाटतं.
चला तर मग सहभागी होऊया जे के पेपरच्या या भव्य योजनेमध्ये आणि भरघोस कमवा आपल्या शेतीत सुबाभूळची लागवड करून. केवळ अठरा महिन्यात प्रति एकर एक लाखापर्यंतचे हमीचे उत्पन्न कमवा.
चाळीस पंचेचाळीस वर्षापासून शेतीचा व्यवसाय करतो आहे, पण आता या दहा वर्षापासून पूर्वीचे जे पीक होतं त्याच्यापेक्षा हे सुबाबळचं पीक मला चांगलं वाटलं. आता ल दिवसेंदिवस लेबरचा प्रॉब्लेम फार येतो आहे, तर सुबाबळची लागवड केल्यानंतर याला लेबरचा प्रॉब्लेम पण नसतो आणि रासायनिक म्हणजे मटेरियलचाही खर्च कमी असतो. नसलं तरी चालेल, मटेरियल नाही दिलं तरी चालेल, पण त्याचं त्याचं स्वतःचं जे नायट्रोजन तयार होतं त्याच्यावर ते दोन वर्षात चाळीस ते पन्नास टनापर्यंत ॲव्हरेज देऊ शकतं. आणि ज्यां ज्या शेतकऱ्यांना दोन वर्ष थांबायची कपॅसिटी आहे अशा शेतकऱ्यांनी माझं तर विनंती आहे त्यांना की बुवा त्यांनी शे सुबाबळची लागवड करा आणि हमीचं उत्पन्न मिळवा.
इसमें से हम लोगों को आसपास के जगहों से, मतलब महाराष्ट्र और गुजरात से हम लोग को ज़्यादा लकड़ी की ज़रूरत होती है और मिलती है. और हम देखते हैं कि किसान भाइयों को इसमें प्रोत्साहित करने के लिए हम लोगों ने काफ़ी पैसा हम खर्च करते हैं रिसर्च एंड डेवलपमेंट पे, जिससे कि उनकी आय, उनकी आमदनी बढ़े नॉर्मल क्रॉप से, जो कि आप लोग मोस्टली गन्ना या कोई कपास या कोई धान लगा के करता होगा. हम लोग जो रिसर्च किए हैं, जिसमें कि हम लोगों ने अभी सुबाबुल का एक क्लोन बनाया है जिसको हम सी पी एम बत्तीस के नाम से कहते हैं. इसको लगाने से किसानों को एक से सवा लाख रुपया पर एकड़ की आमदनी होगी, जिसको कि हम लोग छत्तीस सौ रुपये पर टन में हम खरीदेंगे. खरीदने के अलावा हम लोग खुद आके कटाई करेंगे, फिर ट्रांसपोर्टेशन यानी कि ढुलाई करके हम अपने प्लांट तक लाएंगे. तो यही मेरी आपसे अपेक्षा और मैं आपसे उम्मीद रखता हूं कि आप लोग.